वाक्यांचे प्रकार. वाक्यात किती विधाने असतात यावरून वाक्यांचे तीन प्रकार मानले जातात. 1. केवल वाक्य. 2. मिश्र वाक्य. 3. संयुक्त वाक्य. केवल वाक्य. जेव्हा वाक्यात एकच विधेय असते, म्हणजे एकच उद्देश व एक विधेय असते, तेव्हा त्यास केवल वाक्य असे म्हणतात. उदाहरण बघूया आपण त्याचं. मी चांगला अभ्यास केल्यामुळे पास झालो. मिश्र वाक्य. जेव्हा दोन वाक्ये एकमेकांवर अवलंबून असतात व ती जर तर, जेव्हा तेव्हा इत्यादी उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा त्यास मिश्र वाक्य असे म्हणतात. यामध्ये एक वाक्य प्रधान व अवलंबून असलेले वाक्य गौण असते. उदाहरणार्थ, जर मी अभ्यास केला तर मी पास होईल. उदाहरणार्थ, जर मी अभ्यास केला तर मी पास होईन. संयुक्त वाक्य. जेव्हा दोन प्रधान वाक्ये एकमेकांना आणि, व, किंवा, अथवा इत्यादी उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा त्यास संयुक्त वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, मी चांगला अभ्यास केला आणि पास झालो. आता आपण बघणार आहोत वाक्य रूपांतर. त्यासाठी आपण दोन वाक्ये घेतली आहेत. एक म्हणजे पाऊस पडला, दुसरं वाक्य आहे अंगण ओले झाले. यावरून आपण केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य कसं बनणार आहे हे बघणार आहोत. पाऊस पडल्यामुळे अंगण ओले झाले हे केवल वाक्य आहे. यामध्ये उद्देश व विधेय हे एकच आले आहे. इथे पाऊस हे उद्देश आहे व अंगण ओले झाले हे विधेय आहे. जेव्हा पाऊस पडला तेव्हा अंगण ओले झाले, मिश्र वाक्य. मिश्र वाक्य बनवण्यासाठी आपण जेव्हा, तेव्हा या उभयान्वयी अव्ययांचा वापर केलेला आहे. जेव्हा पाऊस पडला हे प्रधान वाक्य आहे व तेव्हा अंगण ओले झाले हे गौण वाक्य आहे. पाऊस पडला आणि अंगण ओले झाले, संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य बनवण्यासाठी आपण आणि या उभयान्वयी अव्ययाचा उपयोग केलेला आहे. यामध्ये पाऊस पडला, अंगण ओले झाले हे दोन्ही वाक्य प्रधान वाक्य आहेत.
प्रश्न क्रमांक 1, पुढील वाक्यांचे प्रकार ओळखा. 1. मी रोज सकाळी लवकर उठते. केवल वाक्य, कारण यामध्ये एक उद्देश व एक विधेय आहे. 2. जेव्हा मनात येईल तेव्हा मी गावी जाईन. इथे जेव्हा, तेव्हा या उभयान्वयी अव्ययांचा उपयोग केलेला आहे, म्हणून हे मिश्र वाक्य आहे. 3. मी सकाळी अभ्यास करतो आणि संध्याकाळी खेळतो. संयुक्त वाक्य. यामध्ये आणि या उभयान्वयी अव्ययाचा उपयोग केलेला आहे, म्हणून हे संयुक्त वाक्य आहे.